मंडणगड तालुक्यातील शिरगाव येथे कारचा भीषण अपघात, दोघांचा जागीच मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. मंडणगड तालुक्यातील शिरगाव येथे आज पहाटे पाचच्या सुमारास नाशिकवरून मंडणगडकडे येणाऱ्या वेगनार कारचा शिरगाव येथे भीषण अपघात झाला आहे. या अपघातात शंकर करमरकर वय वर्ष पन्नास, राहणार राजापूर देहन, तालुका दापोली व हर्षदा जोशी वय वर्षे सत्तर, राहणार टिळकनगर रत्नागिरी या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर प्रमोद मुकुंद लिमये वय वर्षे साठ व ओंकार प्रमोद लिमये वय वर्षे पस्तीस, दोघेही राहणार केळशी, तालुका दापोली यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उपचाराकरिता मंडणगड उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आल्याची माहिती मंडणगड पोलिसांनी दिली आहे. पहाटे पाचच्या सुमारास रस्त्यावरून गाडी बाजूच्या कोहळात पलटी होऊन हा अपघात घडला असून कारमधून प्रवास करणाऱ्या दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मंडणगड पोलिसांनी दिली आहे. अपघाताचा पुढील तपास मंडणगड पोलीस करीत आहेत. या दुःखद घटनेमुळे मंडणगड तालुक्यावर शोककळा पसरली आहे. कोकण तक न्यूजसाठी इक्बाल जमादार, खेड, रत्नागिरी.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.